मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांचे अ, मनपूर्वक स्वागत. माळेगाव सहकारी साखर कारखाना पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेली जी निवडणूक आहे, त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आज सांगवीमध्ये आहोत. आज भूतो न भविष्यती असे चार पॅनल या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आपण पाहतो आहे. आज आपण बोलतोय अजित पवार गटाचे श्री निलेश अंकुशराव तावरे यांच्याशी. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांच्या वतीने मी तुमचे स्वागत करतो.
धन्यवाद.
अ, ही निवडणूक चालू झालेली आहे, ह्या प्रचाराचा नारळ सुद्धा फुटलेला आहे.
बरोबर.
काय सांगाल, आता काय परिस्थिती आहे इकडे? माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे.
बरोबर.
अजित पवार गटाचं आपण काम करताय.
बरोबर.
गेले कित्येक वर्ष आपण ह्या गटाशी एकनिष्ठ आहात.
बरोबर.
अ, कशी ह्या निवडणुकीकडे कसं बघताय आपण?
अजितदादा गटाचा जो निळकंठेश्वर पॅनल आहे तो भरघोस मताने यंदा निवडून येणार, त्याबद्दल कोणत्याही सभासदामध्ये मनामध्ये शंका नाही. कारण अजितदादांचं काम जर बघितलं आपण तर अख्खा महाराष्ट्र त्यांच्या कामाची वाहवा करत असतो. आणि बारामतीचा विकास असेल, बारामती तालुक्यातील तिन्ही कारखाने असतील, छत्रपती असेल, सोमेश्वर असेल, माळेगाव असेल, या तिन्ही कारखान्यांना जिवंत ठेवण्याचा आणि आजपर्यंत तिथे नावारूपाला आणण्यासाठी पवार फॅमिलीचे योगदान महत्वाचं होतं. त्याचप्रमाणे अजितदादांचं काम हे अख्खा महाराष्ट्र जाणतो. आणि आता निळकंठेश्वर पॅनलमध्ये स्वतः अजितदादा ब गटातून उमेदवार आहेत, म्हणजे अजितदादाच आमच्यासाठी उमेदवार आहेत. त्यामुळे निळकंठेश्वर पॅनलचे सर्वचे सर्व उमेदवार हे दादा समजून आम्ही या ठिकाणी त्यांचं काम करणार आहोत.
एकीकडे आपण बघताय की अ, राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झालेले आहेत. हं, तिकडेही उमेदवार आहेत, अ, शरदचंद्र पवार गटामध्ये इकडेही उमेदवार आहेत.
बरोबर.
आज उमेदवारांच्या बाबतीत जर बघितलं तर सर्वच म्हणजे चारही चारही गटातून चारही चारही पॅनलमध्ये सुशिक्षित उमेदवार देण्याची संख्या वाढलेली आहे.
बरोबर.
आणि दुसरीकडे अ, सहकार जो विषय आहे, सहकाराचा अ, जो पाया आहे तो पूर्ण महाराष्ट्रामध्ये माळेगाव कारखान्यामध्ये नेहमी मजबूत राहिलेला आहे.
बरोबर.
मग अशा परिस्थितीमध्ये अ, राज राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आज माळेगाव सहकारी साखर कारखान्याकडे लक्ष देणे हे उचित आहे. निश्चितपणे हा शेतकऱ्यांना खूप चांगला दर मिळाला पाहिजे ही आपली भूमिका आहे. आणि नेमकं आर्थिक नियोजन जे आहे ते कशा पद्धतीचं असेल दादांचं, ह्या बाबत काय सांगाल का?
आज आपण देशात पाहिलं गेलं तर भाजप हा महासत्ता बनलेला पक्ष आहे, त्याबरोबर अजितदादा गेलेले आहेत. आणि आज केंद्राने सुद्धा सहकार खातं अमितभाई शाह यांच्याकडे ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्रामधलं खातं सहकार खातं हे राष्ट्रवादी गटाकडे आहे. आणि अजितदादा त्या माध्यमातून महाराष्ट्रातील सहकार वाचवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहेत. मग त्यामध्ये कोजनरेशनचं लाईटच्या बिलाचा विषय असेल किंवा साखरेचं महाराष्ट्राबाहेर उत्पादन देण्याचा विषय असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला सरकारची गरज लागत असते. आणि या सरकारमधला प्रमुख चेहरा म्हणजे अजितदादा त्या ठिकाणी आहेत. त्यांच्या लोकांचा पूर्ण विश्वास असल्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव कसा दिला जाईल, लोकांचं हित बघून अजितदादा नेहमी वागत असतात. दादांनी कधीही जातीपातीचं किंवा गटातटाचं राजकारण न करता फक्त जनहित डोळ्यासमोर ठेवून दादांनी आजपर्यंत बारामती तालुक्याचा विकास केलेला आहे. त्याच धर्तीवर माळेगाव सहकारी साखर कारखान्याचाही दादा शंभर टक्के विकास केल्याशिवाय राहणार नाहीत याची आम्हा सर्व सभासदांना खात्री असल्यामुळे निळकंठेश्वर पॅनलला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही.
आज सभासदांच्या समोर प्रचाराला जाताना तुम्ही नेमके कुठले मुद्दे हायलाइट केलेले आहेत?
ऊस ऊसाचा जो दर आहे तो जास्तीत जास्त या पाच वर्षामध्ये अजितदादा पॅनलने दिलेला आहे. ही लोकांनी त्याची तुलना केलेली आहे. दरवेळेस जो उच्चांकी भाव देण्याचं काम माळेगाव सहकारी साखर कारखान्याने केलं त्यावेळेस प्रत्येक वेळेस अजितदादा गटाच्या पॅनलने केलेलं आहे हे लोकांना माहित आहे. आणि अजितदादांशिवाय कोणतंही पान या ठिकाणी हलू शकत नाही हे बी लोकांना माहित आहे.
तुम्ही एक अतिशय चांगली महत्वाची गोष्ट सांगितली की अजितदादांशिवाय कुठलेही इथे पान हलू शकत नाही, परंतु ह्याच विषयावरती असा एक आरोप केला जातोय की एकाधिकारशाही, सहकार क्षेत्रामध्ये एकाधिकारशाहीचा शिरकाव होतोय का ह्या निमित्तानं?
नाही, एखादी एखादी कारशाही होत नाही. या ठिकाणी अख्खं वीस लोकांचं संचालक मंडळ निवडलं जाणार आहे, त्याच्यातून एक चेअरमन निवडला जाणार आहे. याच्यामध्ये अं, आपला अं, एखादी कारशाहीचा कुठे विषय येत नाही ना. इथे दादा काय चेअरमन होणार नाहीत, चेअरमन कोणतरी अ, ब, कच होणार आहे ना. त्यामुळं जनमतातून जे निवडून येणार आहेत, परंतु आमचा पॅनल निवडून येण्याचं कारण की आमच्या नेत्यांनी केलेला विकास हा सर्वात महत्वाचा विषय आहे. त्याच्यात
दुसरीकडे असाही आरोप होतोय की भांडवलशाहीचा उदय, म्हणजे आज देशामध्ये खाजगीकरण जास्त वाढलेलं आहे, सहकारी साखर कारखाने सुद्धा खाजगीकरणाकडे जास्त वर्ग झालेले आहेत. मग माळेगाव सहकारी साखर कारखाना याचं खाजगीकरण होण्याची शक्यता अशी चर्चा आपल्याकडे पाहायला मिळते, असं काही होऊ शकतं
ही ही चर्चा गेली वीस पंचवीस वर्ष झालं आम्ही बारामती तालुक्यातील लोक ऐकत आहोत, पण असं कुठंही झालेलं नाही,
नाही झालेलं, अशी शक्यताही नाही इकडे.
शक्यताही नाही,
दादा सर्व सभासदांना किंवा सर्व कार्यकर्त्यांना एकत्र केल्याशिवाय, त्यांचा सर्वांचा विचार घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय घेणार नाहीत असे तुमचा ठाम विश्वास आहे.
घेणार नाही. येस,
आणि मला वाटतं सहकार क्षेत्रामध्ये दादांचं ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचं उत्पादन वाढण्यासाठी माळेगाव सहकार कारखाना मॉडेल करतील का?
शंभर टक्के करतील. त्या आधुनिक म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेस माळेगाव कारखान्यामध्ये कोजनरेशनचा विषय असेल, लाईटचा विषय असेल, म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या नवीन साखर कारखान्या संदर्भातल्या इतर प्रॉडक्ट बनवण्याच्या संदर्भातले विषय असतील ते प्रथम माळेगाव कारखाना करतो आणि त्यामध्ये माळेगाव कारखाना हा अग्रक्रमावर आहे. त्यामुळे तो कारखाना नेहमीच आधुनिकतेचा जोर घेऊन आणि जे उद्या विज्ञानाला धरून जे काही विषय असतील ते केल्याशिवाय राहणार नाही.
आणि शेवटचा एक प्रश्न तुम्हाला विचारतो की माळेगाव सहकारी साखर कारखाना ज्यावेळेस अजितदादा गटाकडेच आहे अजून सुद्धा, कर्जबाजारी कर्ज जे आहे, कर्जाच्या बाबतीत सुद्धा अनेक प्रश्न विचारले गेलेले आहेत की एक बारा टक्के व्याजदराने घेतलेलं कर्ज आणि एक आठ टक्के व्याजदराने घेतलेलं कर्ज, ह्याबाबत नेमकी काय भूमिका आहे?
बरोबर, बरोबर. बरोबर. कर्जबाजारीपणा वगैरे ही सगळं अफवा आहेत, अफवा आहेत.
अफवा आहे.
लोकांनी कारखान्याकडे ठेवी ठेवलेल्या आहेत.
ठीक.
सभासदांनी जर दोन रुपये स्वतःला मिळावेत म्हणून जी पतसंस्था एखाद्या आपल्या गावातील समजा नामांकित पतसंस्था असेल, त्याचं जर व्याज आपल्याला जास्त मिळत असेल आपण तिथं ठेवी ठेवतो. त्याप्रमाणे तालुक्यातील लोकांना जिथं माळेगाव कारखान्यात विश्वास आहे या ठिकाणी ठेव ठेवलेली ते बी सभासदच आहेत, त्यांच्या ठेवीला हे कर्ज घेतलं असं सांगतात. ते ठेव ठेवलेले त्याला व्याज दिलं जातं.
आणि आपण प्रपंच चालवताना वार्षिक नियोजनासाठी आपण कुठं नियोजन करतच असतो ना, मग ते काय कर्जबाजारीपणा म्हणू शकत नाही. जेवढं आपण आता ठेवी ठेवून त्याच्यावर पैसे काय उचललेत त्याच्याही काही पट जास्त पैसे कारखान्याला साखरेचं उत्पादन विक्री झाल्यानंतर येणं आहे, कारखान्याकडे त्याच्या डबल टेबल येणं आहे. त्यामुळे कर्जबाजारीपणा वगैरे ह्या सगळ्या विरोधकांच्या लोकांना दिशाभूल करण्यासाठीच्या अफवा आहे.
अच्छा, हा आर्थिक शिस्तीचा भाग आहे का?
बरोबर,
निश्चितपणे हा आर्थिक शिस्तीचा भाग आहे आणि त्याच्या बाबतीत दिशाभूल केली जाते असा तुमचा स्पष्ट मत आहे.
बरोबर बरोबर. विरोधकांकडे कुठलाही मुद्दा नसल्यामुळे सांगण्याला, आणि जे विरोधक आता सांगतात की बाबा ह्या सत्ताधारी गटात असं असं चुकलेले, हे पाच वर्ष ह्या संचालक मंडळामध्ये होते, त्यांनी वेळोवेळी मिटिंगमध्ये जाऊन त्यांनी आवाज उठवायला पाहिजे होता.
अच्छा,
हे पाच वर्ष कुठेही बृहशब्द न करता आज इलेक्शन लागल्यानंतर लोकांमध्ये जाऊन वेगळा समज पसरवण्याचं काम करतायत. त्यांच्याकडे लोकांनी संधी होती, त्यांचे चार उमेदवार पॅनलमध्ये होते.
गैरसमज.
तुमची मासिक मिटिंग असते, मासिक मिटिंगच्या ठरावाने सगळा कारखाना चालत असतो, त्या ठरावाला त्यांचा कुठेही विरोध नाही.
अच्छा, तर हे होते निलेश तावरे. आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी आपण बोललात त्याबद्दल खूप खूप आमच्या आपल्या आपले आभार आहेत आणि आपले प्रचार यंत्र प्रचार काळात सुद्धा आपल्या चॅनलला आपण वेळ दिला त्याबद्दल तुमचे मी खूप खूप आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.